छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा,
अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे. मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ पडली तर जाल.
अगं बाबा, तुम्ही लय लांब घुसले. <laughs> ती खुर्ची नाही आपलं हे बसत नाही मी कुठं, हे त्याचा अर्थ वेगळा आहे की हे बघा, आपण सामान्य घरातून आलेलो आहे, सामान्य लोकांसाठी काम करायचं, श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकराचं याच्यात कल्याण होणार आहे, परंतु समाजानं तो रूल पाडलेला, त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाच्या.
अरे यार, डोकं घे ना.
ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला.
आता सरकारी
सर, मराठा समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावा असं मराठा समाजाची मागणी आहे, काय सांगाल?
काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साथ देत नाही, हे समाजाला माहिती आहे, सगळ्या डॉक्टरांना पण माहिती आहे. परंतु एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलं आहे त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही, फक्त एवढ्याच वेळेस चाललो.
सर, आता
समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय, पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे, परंतु त्यांच्याच लेकरासाठी मग त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही आमरण उपोषण करू नये. मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे समाजाच्याच लेकरासाठी.
जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या
मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाही, परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल?
काय
मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये, परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल?
आता किती दिवस कसं काय चालू? 57 लाख नोंदी सापडल्यात, परिवाराला जरी 5-5 बी दिले, 100-100 सापडायला लागले एका नोंदीवर 5.
मराठा युवकांना काय संदेश आहे आपला?
हो तेच सांगायलो ना, पण जर 5-5 मिळाले तरी 2 करोड मराठा आरक्षणात गेले. सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अधिसूचना निघाली राजपत्रित, त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे, अंमलबजावणी होणार आहे, त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे. फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे, लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे व्हा, अधिकारी बना, आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून ते बघायचं.
सर, आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत, मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना, सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही, मग त्याच्यासाठी काय आपण पावले उचलणार आहात?
मी सांगितलेलं आहे पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका, जर केली तर जागा रिक्त ठेवा, कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमच्या वाटोळ करायची इच्छा नाही, तर त्यांनी हो शब्द दिलेला आहे, बघूयात काय करते ते. नसतं आहेच 10 तारखेला बसलेलो बरं.
16,000 हरकती आलेल्या आहेत, त्यावरती आपली भूमिका काय, आपण काय म्हणा?
पण कोणत्या आल्यात?
कारण आमच्याकडून सुद्धा अभ्यासक तिथं म्हणणं मांडतायत की हा कायदा मजबूत होण्यासाठी आल्या काय अडचण नाही आहे, ते करणार आहे, ते मराठ्यांना माहिती आहे. परंतु मराठा बांधवांना या कामोठ्या नगरीतून माझी महाराष्ट्रातली विनंती आहे की जेवढे आपले अभ्यासक आहेत, जे वकील बांधव आहेत, यांनी सुद्धा सगळ्यांना कायदा सगळ्या सोयऱ्यांचा मजबूत बनण्यासाठी तुम्हीही तुमचं म्हणणं मांडा, तुमच्याही हरकती द्या, तुमच्याही व्याख्या द्या. आपणही मराठा समाजानं ताकदीनं तिकडं निवेदनं सचिवांकडं सरकारकडं जाऊ द्या, ही मराठा समाजाला माझी विनंती आहे. कारण त्यांच्या तर येणार आहेत, ते तर आपण काय त्यांच्याकडून आपल्या बाजूने बोलते हे आशा करायची गरजच नाही. परंतु आपल्याही अभ्यासकांना सगळ्या हुशार लोकांना सावधून तिथं हरकती आपणही द्या, आपलंही म्हणणं मांडा. आणि यालाच जोडून महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपल्या जे मतदारसंघातले आमदार आहेत, जे मंत्री आहेत, यांना सगळ्यांना फोन करून सांगा की निवेदनं द्या की 15 तारखेला जे अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आणला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर अंमलबजावणी होण्यासाठी सगळ्या आमदारांना एकमतानं आवाज उठवला पाहिजे. आपण आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना सांगा. आणि माझंही सगळ्या आमदार आणि मंत्र्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांना या मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने हा मजबूत करण्यासाठी, कायद्यात रूपांतर करण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी आपण ताकदीनं त्या दिवशी विषय मांडावा. कारण महाराष्ट्रातला मराठा समाज या अधिवेशनाकडं डोळे लावून बघणारे कोणचा आमदार आणि मंत्री आपल्या बाजूला बोलतोय हे मराठा समाजही बघणार.
अंमलबजावणी होण्याच्या अगोदर जर काय त्याच्या अगोदर आचारसंहिता लागली तर त्याची अडचण निर्माण होईल आपल्या सगळ्या आंदोलनात.
नाही नाही, अगोदर आंदोलन हे नंतर आचारसंहिता आहे. अगोदर आचारसंहिता नाही आहे. अगोदर आंदोलन 5 महिन्यापासून सुरू, ते निवडणुका घेणार नाही दादा, तेच निवडणुका घेणार, कारण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे, ते निवडणुका घेणार नाही.